पिशोर पोलिसांनी बकऱ्या चोरणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश केला असून आरोपींना जेरबंद केलंय. त्यांनी 3 गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यात सुमारे 3 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. पिशोर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गेल्या काही दिवसात वाकी शिवारातून पुष्पा ज्ञानेश्वर लोखंडे यांच्या मालकीच्या 30,000 रुपये किमतीच्या 2 बकऱ्या, सावरगाव शिवारातून गजानन तेजराव हराळ यांच्या मालकीच्या 20,000 रुपये किमतीची एक बकरी अशा 3 बकऱ्या अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्या होत्या. त्याबाबत पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल झाले होते. जनावर चोरीचे वाढते सत्र लक्षात घेऊन परिसरात रात्रीच्या वेळेस नाकाबंदी लावून जनावर चोरी रोखण्यासाठी उपाययोजना आखण्यात आली होती. तसेच परिसरातील शेतकऱ्यांना जनावर टोळीची बाबत अवगत करण्यात आले होते. दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजीच्या रात्री पोलीस संतोष घुनावत व 3 होमगार्ड नेमपूर शनी मंदिर चौफुली इथं गस्त घालत असताना रात्री 11च्या सुमारास पांढऱ्या रंगाची इंडिगो गाडीमध्ये आलेल्या 5 दरोडेखोरांनी गोकुळ परसराम राऊत यांचे नेवपूर शिवारामधील शेडमधून धक्काबुक्की करून इंडिगो गाडीमध्ये बकरी चोरून नेली. घाटशेंद्रा रोडनं सुसाट वेगानं निघाले. गोकुळ राऊत यांनी घाटशेंद्रा येथील पोलीस पाटील, गावकरी व वस्तीवरील पोलीस गुणावत यांना माहिती दिली. माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, पोलीस हवालदार विलास सोनवणे, दत्तू लोखंडे, संतोष गुणावत, गणेश कवाल, करण मस्के होमगार्ड यांनी नेवपूर व घाटशेंद्रा परिसरामध्ये चोरांचा शोध सुरू केला. घाटशेंद्रा रोडच्या बाजूला चोर इंडिगो गाडी अपघातग्रस्त स्थितीमध्ये मिळून आली होती. 2 दरोडेखोरां अंदाचा फायदा घेऊन पळून गेले होते, तर तिघे जखमी अवस्थेमध्ये मिळून आले होते. फैजान शेख, निजामुद्दीन शेख, शेख सलीम शेख सांडू व रईस सरदार शहा अशी अटक केलेल्या आरोपींची नावे असून ते सर्वजण जालना जिल्ह्यातील आहेत. न्यायालयानं दिनांक 20 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. दरम्यान रईस सरदार शहा यांनी सिरसगाव मंडप, तालुका भोकरदन इथं राहत्या घरातून चोरी केलेल्या 35,000 रुपये किमतीच्या 2 व गोकुळ राऊत यांच्या मालकीची 15,000 रुपये किमतीची बकरी जप्त करण्यात आलेली आहे. या गुन्ह्यामध्ये एकूण 50,000 रुपये किमतीच्या 3 बकऱ्या आणि आरोपींना ताब्यात वापरलेली 2 लाख रुपये किमतीची इंडिगो गाडी असा एकूण 2,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पोलीस स्टेशनला दाखल गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर विजय कुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, कन्नड उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक सतीश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, पोलीस उपनिरीक्षक रतन डोईफोडे, विश्वजित फरताडे, पोलीस हवालदार विलास सोनवणे, दत्तू लोखंडे, पोलीस अंमलदार गणेश कवाल, करण मस्के, संतोष गुणावत, मच्छिंद्र देवरे तसेच नागरिक प्रेम जंजाळ, पोलीस पाटील देशमुख, प्रवीण सासमकर यांनी केलेली आहे. Shivshahi News प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, कन्नड.
पोलीस स्टेशन पिशोर हद्दीमध्ये हे जे सराईत गुन्हेगार आहेत की जे बकऱ्या चोरीचे गुन्हे करण्यामध्ये सराईत आहेत, यांच्यावर यापूर्वी पण बऱ्याच पोलीस स्टेशनला, जालना जिल्हा, बुलढाणा जिल्हा, छत्रपती संभाजी जिल्हा या तीन जिल्ह्यामध्ये विविध प्रकारचे बकऱ्या चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये रईस शहा, राहणार हसनाबाद, तालुका भोकरदन, जिल्हा जालना व सलीम शेख, सांडू शेख हे जे आरोपी आहेत, हे आरोपी यापूर्वी त्यांनी पिशोर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन गुन्ह्यामध्ये एकूण तीन बकऱ्यांची चोरी केलेली होती. तसेच त्या दिवशी एक बकरी चोरून व त्या ठिकाणी शेतकऱ्याला मारहाण करून पळून जाताना त्यांना पकडले गेलेले आहे. त्यानंतर त्यांनी इतर दोन गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे. असे एकूण पिशोर पोलीस स्टेशन हद्दीतील तीन गुन्ह्यांची त्यांनी आपल्याला कबुली दिली आहे व त्यातील मुद्देमालही आपण त्यांच्याकडून रिकव्हरी केलेला आहे. तरी तसेच सदर आरोपी यांचा दिनांक 21 तारखेपर्यंत, 21 फेब्रुवारी 2025पर्यंत PCR आहे. त्या PCR दरम्यान आणखीन त्यांनी काही चोरी केलेली आहेत का, इतर कोणत्या ठिकाणी चोऱ्या केलेल्या आहेत, त्याबद्दलही आपण त्यांच्याकडून सखोल चौकशी करीत आहोत आणि आणखीन गुन्हे, जिल्ह्यातील इतर गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न करीत आहोत. तरी मी आवाहन करतो सर्व शेतकरी बांधवांना की या ठिकाणी आपण आपले जे जनावरे आहेत ते रस्त्यावरील जे गोठे आहेत त्या गोठ्यामध्ये नुसते मोकळे बांधू नयेत. तर त्या ठिकाणी आपण आपलं कोणीतरी एक जण थांबलं पाहिजे किंवा ते घराच्या आजूबाजूला, घराच्या जवळच कुठेतरी आपल्या निगराणीत कसे राहतील याच्याकडे आपण थोडंसं त्या हिशोबानं जनावरं बांधले पाहिजे. किंवा या ठिकाणी चांगल्या प्रकारचे सोलर कॅमेरे हे साधारणतः 4 ते 5 हजार किमतीमध्ये उपलब्धही होतात. तशा स्वरूपाचे कॅमेरे आपण आपल्या गोठ्यात बसवले पाहिजेत की त्यामुळे चोऱ्यांवर आळा बसेल आणि चोरी झाली तरीसुद्धा मात्र चोरी कोणी केली ते आपल्याला मिळून येईल. त्यामुळे आता हे जे आरोपी आहेत ते तांत्रिक तपासामुळे आपल्याला आणखीन चांगल्या पद्धतीने शोधता आलेत आणि त्यांनी कुठं कुठं गुन्हे केलेत तेही आपल्याला त्यांच्याकडून माहिती घेता आली. तर मी एवढं आवाहन करतो जनतेला, पिशोर पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो की त्यांनी आपले जे जनावरं आहेत ते सुरक्षित ठेवावे आणि या ठिकाणी सुरक्षित ठेवून त्यांची काळजी पण घ्यावी. रात्रीच्या टायमाला त्यांच्याजवळ कोणी ना कोणीतरी झोपण्यासाठी थांबलं पाहिजे. एवढे बोलून.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.